हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीचं आणि झटपट अशी वरणाची नवीन रेसिपी दाखवणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळ्या तीन डाळी मिक्स करून घेतलेल्या आहे. तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ. आपल्याला ही तीन डाळी घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या डाळी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. डाळींवर जे पावडर वगैरे असते त्यामुळे डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर पाहू शकता तुम्ही मी डाळ चोळून घेते तर साईडने आपल्याला पांढरं पाणी दिसत आहे, त्यामुळे आपल्याला ह्या डाळी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्राईब तुमचं खूप लाख मोलाचं आहे. तर पाहू शकता तुम्ही डाळीवर किती पांढरं पाणी आलेलं आहे, त्यामुळे आपण ह्या डाळी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही मी डाळी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. डाळी धुतल्यानंतर एका साईडला इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकर गरम झाला की आपल्याला कुकरमध्ये गरजेनुसार तेल घालायचं आहे. एकदम वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे. भाकरीसोबत किंवा भातासंग सुद्धा तुम्ही खाऊ शकता. एवढं भन्नाट चवीचं आज हे वरण दाखवणार आहे मी तुम्हाला. कुकर गरम झाला, कुकरमध्ये आपल्याला तेल घातलं. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर इथे मी आलं किसून घेतलं होतं, तर आपल्याला किसलेलं आलं घालायचं आहे आणि लसूण आणि आलं छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. लसूण आलं परतलं की आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता. टोमॅटो घालायचा, थोडं हिंग घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर ज्या जा डाळी आपण धुवून घेतल्या होत्या त्या डाळी घालायच्या आहेत आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीचं आहे आणि अगदी कुकरमध्ये हे वरण सात ते आठ मिनिटात तयार होतं. तर डाळी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या त्या पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे मी कुकरचं झाकण लावते आणि आपल्याला चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही मी कुकरच्या चार शिट्ट्या घेऊन कुकर थंड झालेला आहे.
त्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. डाळ एकदम व्यवस्थित छान शिजलेली आहे. परत व्यवस्थित डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आलं खिसल्यामुळं ह्या वरणाला भन्नाट अशी चव येते. तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने करून पहा. तर व्यवस्थित मिक्स झालं की एका भांड्यामध्ये इथे मी सगळं वरण काढून घेते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत.